नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन ऑडिओ बुकच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यापूर्वीच्या जगातील नंबर एक पुस्तकाचा मराठी सारांश या ऑडिओ व्हिडिओ बुकला आपण खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप आभारी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण अशाच एका नवीन ऑडिओ बुकची माहिती करून घेणार आहोत की जे आपल्या स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी आणि यशाच्या उत्तुंग शिखरावर नेऊन पोहोचवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर आजच्या आपल्या ऑडिओ बुकमध्ये आपण स्वतःमध्ये गुंतवणूक करा हीच खरी यशाची गुंतवणूक आहे हे पाहणार आहोत. यामध्ये भाग एकमध्ये सुरुवातीला काय आहे तर स्वतःमध्ये गुंतवणुकीची ओळख करून घ्यायची आहे. स्वतःमध्ये गुंतवणूक करायचं म्हणजे काय? कधी विचार केला आहे का आपण की आयुष्यभर आपण कितीतरी गोष्टीमध्ये गुंतवणूक करतो, जसे की घर, गाडी, शेअर्स, सोनं इत्यादी. पण सर्वात महत्त्वाची गुंतवणूक आपण अनेकदा विसरतो आणि ती म्हणजे स्वतःमध्ये गुंतवणूक. स्वतःमध्ये गुंतवणूक म्हणजे काय हो? याचा अर्थ आहे आपल्या व्यक्तिमत्वावर, कौशल्यांवर, आरोग्यावर आणि विचारांवर काम करणं. आपण जितकं स्वतःला सुधारतो तितकं आपलं जग बदलतं. लोक नेहमी विचारतात, यशाचं रहस्य काय आहे? उत्तर सोपं आहे, स्वतःमध्ये गुंतवा. कारण जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला बदलावं लागतं. या ऑडिओ बुकच्या प्रवासामध्ये आपण शिकणार आहोत कसं आपल्या विचारांमध्ये, आरोग्यात, शिक्षणात, वेळेत आणि नात्यांमध्ये गुंतवणूक करायची आणि त्या गुंतवणुकीतून यश, शांतता आणि आत्मविश्वास कसा मिळवायचा. चला तर सुरुवात करूयात या प्रवासाची, एक अशा गुंतवणुकीची जी तुम्हाला आयुष्यभर परतावा देईल, स्वतःमध्ये गुंतवणुकीची. भाग दोन, स्वतःवर विश्वास ठेवा. गुंतवणुकीची पहिली पायरी आहे स्वतःवर विश्वास ठेवणे. यश मिळवायचं असेल तर आधी मनात ठाम विश्वास असायला हवा. मी करू शकतो, येस I can do. इतर लोक तुम्हाला थांबवतील, शंका घेतील, पण तुमचा विश्वास तुम्हाला पुढे नेईल. जगात सर्वात मोठा गुंतवणूकदार तो आहे जो स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवतो. विश्वास म्हणजे आंधळेपणा नाही, विश्वास म्हणजे प्रयत्न करण्याची तयारी, चुका झाल्या तरी पुन्हा उठण्याची ताकद. हा आत्मविश्वासच तुमचं खऱ्या अर्थानं भांडवल आहे.
दररोज स्वतःला आठवण द्या, मी सक्षम आहे, मी योग्य आहे आणि मी प्रयत्न करत राहील. भाग तिसरा आहे शिकण्याची गुंतवणूक. ज्ञानातली गुंतवणूक ही सर्वात सुरक्षित आणि फायदेशीर गुंतवणूक असते मित्रांनो. तुमचं शिक्षण कधीच संपत नाही. प्रत्येक दिवस नवं काहीतरी शिकण्याची संधी असते. पुस्तकच वाचा, कोर्सेस घ्या, लोकांशी बोला आणि सगळ्यात महत्त्वाचं, चुका करा पण त्यातून शिका. शिकणं म्हणजे केवळ माहिती गोळा करणं नाही, तर विचार बदलणं आहे. तुमचा विचार जितका खोल, तुमचं यश तितकंच स्थिर असतं मित्रांनो. म्हणून रोज स्वतःला विचारा, आज मी काय शिकलो? भाग चार, आरोग्य ही सर्वोत्तम गुंतवणूक. तुमचं शरीर आणि मन हीच तुमची खरी संपत्ती आहे. त्यात गुंतवा प्रेमाने, काळजीने. सकस अन्न, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि सकारात्मक विचार हे तुमच्या यशाचं पायाभूत भांडवल आहे. आरोग्य नसेल तर पैसा, कीर्ती, करिअर काहीच अर्थ नाही, कारण आजारपणात स्वप्न मरतात. म्हणून स्वतःशी वचन द्या, मी माझ्या शरीराचा आदर करेन, मी माझ्या मनाला शांतता देईन, कारण मीच माझं सर्वात मोठं साधन आहे. भाग पाच, वेळेचं व्यवस्थापन. वेळ हेच तुमचं सर्वात मौल्यवान चलन आहे मित्रांनो, पण आपण तो किती शहाणपणाने वापरतो. ज्याच्याकडे वेळेचं नियंत्रण आहे, ज्याच्याकडे आयुष्याचं नियंत्रण आहे. प्रत्येक दिवसाला दिशा द्या, प्राथमिकता ठरवा आणि नाही म्हणण्याची हिंमत ठेवा. तुमचा वेळ ज्या गोष्टींवर खर्च करता त्या गोष्टी तुमचं भविष्य बनवतात मित्रांनो. मग विचार करा, तुम्ही वेळ कुठे गुंतवत आहात. भाग सहा, नाती आणि नेटवर्क. स्वतःमध्ये गुंतवणूक करणे म्हणजे इतरांशी नाती बांधणे देखील आहे, कारण माणूस एकट्याने यशस्वी होत नाही. चांगले मित्र, मार्गदर्शक आणि सहकारी हे तुमच्या प्रवासात प्रकाशाचा दिवा असतात, दीप असतात. म्हणून लोकांशी वागा आदराने, ऐका, समजा आणि शक्य तितकी मदत करा, कारण शेवटी तुमचं नेटवर्कच तुमचं नेटवर्थ असतं.
नाती म्हणजे गुंतवणूक, ज्यांचं व्याज तुम्हाला प्रेम, साथ आणि प्रेरणा या स्वरूपात मिळतं. भाग सात, सातत्य आणि संयम. गुंतवणुकीचं खरं फळ वेळेनंतर मिळतं, त्यासाठी लागतो सातत्य आणि संयम. आज तुम्ही केलेली मेहनत उद्या फळ देईल, पण आजचं बीज उद्याचं झाड होण्यासाठी वेळ घेतं. सातत्य म्हणजे दररोज छोटं पाऊल, संयम म्हणजे त्या पावलाचं फळ शांतपणे वाट पाहणं. यश मिळालं नाही म्हणून थांबू नका. थांबणारं पाणी सडतं, पण वाहणारं पाणी स्वच्छ राहतं. म्हणून चालत राहा, शिकत राहा, वाढत राहा, कारण प्रत्येक दिवस एक नवी गुंतवणूक आहे. अंतिम संदेश काय सांगतो या पुस्तकातला मित्रांनो? स्वतःमध्ये गुंतवा, कारण तुम्हीच तुमचं सर्वात मोठं भांडवल आहात. पैसे, नाती, यश सगळं बदलू शकतं, पण तुमचं व्यक्तिमत्व आणि विचार कायम राहतात. आजपासून सुरुवात करा. थोडं वाचा, थोडं शिका, थोडं स्वतःसाठी जगा. हळूहळू पण सातत्याने, कारण हीच खरी गुंतवणूक आहे जी आयुष्यभर परतावा देईल. मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला हा ऑडिओ बुकमधील संदेश? जर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट जरूर करा. भेटूयात आपल्या पुढील अशाच महत्त्वपूर्ण आणि आपल्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या ऑडिओ बुकच्या सारांश व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.